आज आपण फ्रीजमध्ये महिनाभर टिकणारा असं हे वाटण बनवून ठेवणार आहोत. त्यापासून आपण सर्व प्रकारच्या रस्सा भाज्या, सुक्या भाज्या करू शकतो. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं, 15-20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी 2 चमचे धने, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. इथे गॅसवर मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये आपण जो उभा चिरून घेतलेला कांदा होता तो यामध्ये टाकणार आहोत. इथे मी कांदा या तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं वाटण छान असं महिनाभर टिकतं. इथे हे वाटण एकदा तुम्ही बनवून ठेवलं तर यापासून तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत पटकन 10-15 मिनिटांमध्ये भाज्या तयार करू शकता. इथे कांदा आपल्याला छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे एक 4-5 मिनिटं साधारणपणे हा कांदा मी छान असा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा छान असा गोल्डन रंगावर भाजलेला आहे. आता हा कांदा छान असा भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये जे धने, जिरे आणि पांढरे तीळ घेतले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत. ते देखील या कांद्यामध्ये 1-2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपण छान असा धने जिरे यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये जे सुकं खोबरं घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला सुकं खोबरं देखील 1-2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सर्व जिन्नस छान असे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं हे वाटण जास्त काळ टिकेल. आपलं हे वाटण एकदा करून ठेवलं की महिनाभर अगदी छान असं टिकतं. त्यामध्ये आपण लसूण आणि आले देखील टाकून घेणार आहोत. ते देखील इथे आपल्याला 1-2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी कोथिंबीर घेतलेली होती ती कोथिंबीर यामध्ये टाकून घेणार आहोत आणि 1-2 मिनिटं हे सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि ते परतून घेतल्यानंतर इथे आपण हे सर्व जिन्नस एका भांड्यात काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले हे जिन्नस छान असे परतून घेतलेत आणि इथे मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये आपण जो चिरून घेतलेले टोमॅटो होते ते टोमॅटो इथे आपण चांगले परतून घेणार आहोत. इथे आपल्याला टोमॅटो छान असे 2-3 मिनिटं तेलात परतून घ्यायचे आहेत. इथे सर्व जिन्नस आपण चांगले तेलात परतून घेणार आहोत. आता हे टोमॅटो मी यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस छान थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. इथं हे सर्व जिन्नस छान असे थंड झालेले आहेत. इथे एक मी कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता इथे आपण हे वाटण करत असताना अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. टोमॅटो घातल्यामुळे आपल्याला वाटण वाटत असताना अजिबात पाणी टाकायची गरज लागत नाही. इथे मी सर्व हे वाटण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे छान असं तेलामध्ये मसाल्यांसोबत परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे कसुरी मेथी, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. इथे एका तव्यामध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व जिन्नस छान असे टाकून घेतलेले आहेत. कसुरी मेथी घेतल्यामुळे काय होतं, आपल्या भाज्यांना छान अशी हॉटेल स्टाईल चव येते. इथे तुम्ही काश्मीरी मिरची पावडरऐवजी तुम्ही घरगुती जो मसाला असतो तो देखील जरी टाकला तरी देखील चालेल. आणि आता आपण त्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे वाटण छान असं 4-5 मिनिटे आपण इथे तेला सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपल्याला हे वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, छान असं आपलं हे वाटण महिनाभर टिकतं. त्यामुळे अगदी आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये कोणत्याही भाज्या आरामशीर करू शकतो. इथे तुम्ही बघू शकता एक 5-6 मिनिटांनंतर आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आपलं हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. इथे मी एका डब्यामध्ये हे वाटण काढून घेतलेलं आहे. आता हे वाटण तुम्ही हवा झाकण लावून फ्रीजमध्ये महिनाभर आरामशीर ठेवू शकता. आता यापासून मी इथे एक भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा आपला घरगुती मसाला टाकला आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता हे मसाले सर्व आपण छान असे परतून घेणार आहोत. मसाले चांगले परतून घ्यायचे, यामध्ये आणखी कोणते जास्त मसाले टाकायची काही गरज लागत नाही. आता त्यामध्ये आपण भिजवलेले काळे चणे टाकणार आहोत. इथे मी काळ्या चण्यांची आज भाजी करणार आहे. त्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. इथे टोमॅटो आपल्याला मसाल्यासोबत छान 1-2 मिनिटं तेलावर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये इथे भिजवलेले काळे चणे टाकणार आहोत. इथे काळे चणे मी रात्रीच भिजत ठेवलेले होते, ते चणे मी यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे काळे चणे छान असे तेलामध्ये आपण मिनिटभर परतून घेणार आहोत.
यापासून अगदी झटपट अशा भाज्या आपल्या तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता की मी छान असे मसाले आणि आपले चणे परतून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी यामध्ये ओतून घेणार आहे. इथे पाणी तुम्ही तुम्हाला ज्याप्रमाणे भाजी दाटसर.